टाळ्यांच्या गजरामध्ये कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय आपले मुख्याध्यापक श्री संजय पाटील सर हे करतायत. आजपासूनच आपल्याकडे ह्या ज्या स्पर्धा आहेत यांचं अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन होऊन आणि अतिशय चांगल्या प्रकारे या स्पर्धा होतील असं आपल्या वतीनं आपण ग्वाही देऊया.
या ठिकाणी संत मीरा ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक श्री प्रशांत देशमुख सर आणि श्रीमती स्मिता खंदारे मॅडम या दोघेही परीक्षकांचं आपण या ठिकाणी शब्दसुमनांनी स्वागत करतोय. तीन टाळ्या वाजवायच्या जोरदार अगदी. खान्देश गौरव कैलासवासी रुक्मिणीताई स्मृती दिनानिमित्ताने काही क्रीडा व बौद्धिक स्पर्धांचं दरवर्षी आयोजन संस्थेच्या माध्यमातून केलं जातं. त्यानिमित्ताने यावर्षी आपल्या शाळेमध्ये वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा आणि काही क्रीडा स्पर्धांचंही आयोजन केलेलं आहे. रुक्मिणीताईंच्या प्रतिमेचं पूजन करून या वक्तृत्व स्पर्धेचं सुरुवात करावी.
मम जीवाग्रे सर्वविद्याप्रदा भव. नमस्ते शारदे मम सर्वविद्याप्रदा भव. नमस्ते शारदे.
बघू शकतो. मोबाईलचे जसे फायदे आहेत तसे तोटेही आहेत. मोबाईल फोन हा आपल्या शरीरासाठी खूप
सर्वांनी मिळून पंत लावला. आपण आपल्या गावाचा आसरा धरला. आपण आपल्या गावाचा आसरा धरला. कोरोना काळात जनजीवन कसं होतं? घरातच राहायचं, घरातच काम करायचं, घरातच राहायचं, घरातच काम करायचं, घरातच शिक्षण घ्यायचं. असं वाटायचं की कोणी आपल्याला चार भिंतींच्या आत कोंडलेलं आहे. असं वाटायचं कोणी आपल्याला हर्सुलच्या सेंट्रल जेलमध्ये टाकलेलं आहे. कोरोना काळात आपल्यासमोर ध्येय होतं, कोरोना को हराना था, कोरोना को हराना था, कोरोना को डराना था.
हम सबको घर के अंदर।
सप्टेंबर 1942 रोजी धुळे जिल्ह्यातील नावरी या गावी झाला. 81 या वर्षात पदार्पण करताना नानासाहेब आजही युवा पिढीला लाजवेल अशा उत्साहाने आणि ऊर्जाने काम करीत आहेत. एक ऊर्जा निर्माण करणारं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. जिल्ह्यात धुळे लोकसभा मतदारसंघाचे 6व्या लोकसभेत धुळे जिल्ह्याचे प्रतिनिधित्व केले. तसेच एरंडोल या लोकसभा मतदारसंघातून ते 7व्या, 8व्या आणि 10व्या लोकसभेतून निवडून आलेले. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी त्यांची निवड दळणवळण केंद्रीय.
राज्य करायचंय, जहागिरी चालवायची आहे, पण राज्य करावं कोणावर, जहागिरी चालवावी कोणावर? होतं कोणी इथं दगड धोंड्यांवर? अरे माणसं होती कुठं? माणसांतून दरा करत परागंदा. मासाहेबांनी त्या परागंदा लोकांना घातली साथ. या या परत या गावात. रयतेने विचारलं कुणाच्या भरोशावर? आणि कडाडल्या जिजाऊ, तुमच्या शिवबाराजांच्या भरोशावर. पण त्याच वेळी रयतेने बोट दाखवलं मातीच्या उरात रोवल्या गेल्या पहारीकडं आणि विचारलं कसं हवं, कसं हवं इथं, इथं आलं तर आमच्या निर्वंश येईल. आणि त्याच दिवशी मासाहेब झाला पुढं. मातीच्या उरातली ते पहार उचकटली, वर भिरकावून दिली, अंधश्रद्धेचे जोकत झिकारलं आणि कडाडले जिजाऊ, मी राहिली तर उद्या माझा झालं निर्वंश तरी. आणि आपल्या एकुलता एक शिवबाला सोबत घेऊन मासाहेब पुण्यात राहायला लागला. बघता बघता रयतेला विश्वास आला, अरे मासाहेब राहते तिथं, आपण का नाही? रयत परतू लागली.
मासाहेब जिजाऊंचा इतिहास सांगणे कमीच आहे, किती सांगितला तरी त्यांचा इतिहास हा अपुरच पडतो. 1000 मुलांमागे 850 मुलींचं प्रमाण आहे, तर स्त्री भ्रूण हत्याही थांबवायलाच हवे. हे प्रमाण आपल्याला थांबवायलाच हवे. जिजाऊ जर नसत्या तर नसते घडले शिवराय, जिजाऊ जर नसत्या तर नसते घडले शिवराय, मग जिजाऊ जर नसत्या तर नसते घडले शिवराय. मग त्या गर्भातल्या मुलींमध्ये जिजाऊंचंच रूप पाहणार, जिजाऊंचंच रूप. शिवाजी महाराजांचा विचार ऐकल्यावर आमच्या आईला वाटतं की बा शिवाजीच व्हावं. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास ऐकल्यावर आमच्या आईला वाटतं बा संभाजीच व्हावं.
त्याचे आगमन आणि प्रसार आणि हतबळत असलेल्या मानवाच्या हाती एकमेव इलाज तो म्हणजे लॉकडाऊन. मी व माझे मित्र पाचवीत होतो. आम्ही आमच्या परीक्षेची तयारी करत होतो. परीक्षा सुरूच होणार होती व लॉकडाऊन हे घोषित झाल्यानंतर.
छत्रपती शिवाजी महाराज यांनी या मातीला कसं जगायचं हे शिकवलं, तर या मातीच्या कणाकणाला शेवटच्या क्षणापर्यंत कसं लढायचं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज. या तीनही विभूतींना मी वंदन करून माझ्या भाषणास सुरुवात करते. स्वराज्याच्या जिने घडविला विधाता, स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ते स्वराज्य, धन्य जिजामाता, धन्य ते स्वराज्य. चौघडे वाजू लागले, साखरी वाटायला सुरुवात झाली. सिंह गरजे, सिंह गरजे, मेघ गरजे, मराठो के नेत्र दर्जे, देखनी शिवशंभू.
महामारी आत्ताच आटोक्यात येऊन गेली. होय, मी बोलते त्या कोरोनाविषयी, ज्याने संपूर्ण जगात हाहाकार माजवला होता. अमेरिकासारखा महासत्ता देशही या कोरोनापुढे हतबल झाला होता.
असले तरी त्यांनी हिंदवी स्वराज्य घडवलं, परंतु आज आपल्या देशातील स्त्री भ्रूण हत्येचे प्रमाण वाढतच आहे. अरे, स्त्री एक हिंदवी स्वराज्य घडवू शकते, स्त्री एक हिंदवी स्वराज्य घडवू शकते, तर आपण स्त्री भ्रूण हत्या का करावी?
राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या कार्याबद्दल कोणाला माहीत नाही असा एकही व्यक्ती सापडणार नाही. कारण ज्यांनी स्वराज्य निर्माण करण्याचे स्वप्न पाहिले, फक्त स्वप्नच पाहिले नाही तर स्वराज्य सत्यात उतरवले त्या जिजामाता, त्या मासाहेब. आई हे लहानपणापासून अन्यायाच्या विरुद्ध चीड असणाऱ्या जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा गरज आहे. आपण म्हणतो, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या.
लाख लोकांना स्मशान दाखवले. स्वतःला बलशाली समजून शक्तिशाली माणसांना अद्दल घडवली. लहान लेकरापासून ते वृद्धापर्यंत, राजापासून ते रंकेपर्यंत माणसाचं लॉकडाऊन.
सहभागी सर्व विद्यार्थ्यांचे प्रथमतः मनापासून कौतुक. सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या पद्धतीने आपले विचार या ठिकाणी व्यासपीठावरून मांडण्याचा छान असे प्रयत्न केले. प्रथमतः मनापासून मी सर्व सहभागी विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा कौतुक करतो. आपण खाली बसून खूपदा समोर बसणारा मुलगा आता काय बोलणार आहे, त्याच्या मनात काय विचार आहेत हे आपल्याला खाली बसून ते शब्द सुचतात, पण प्रत्यक्ष व्यासपीठावर स्टेज जवळ आल्यानंतर आपल्याला ते शब्द सुचत नाहीत आणि काही मुलं अडखळतात. परंतु ही स्टेज डेअरिंग देण्याचं काम हे व्यासपीठच करत असतं आणि म्हणून जास्तीत जास्त मुलांनी अशा स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं मी हे या निमित्ताने आपणा सर्वांना सांगू इच्छितो. असे विचार या ठिकाणी व्यक्त केले. त्याचबरोबर एका विद्यार्थिनीने आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय नानासाहेब यांचा उल्लेख शैक्षणिक क्षेत्रातील विठोबा, खरोखरच हे अतिशय उत्कृष्ट असं तिने नानासाहेबांबद्दल या ठिकाणी विचार व्यक्त केलेत. नानासाहेबांचा राजकीय पट, शैक्षणिक पट, सामाजिक असं सर्व क्षेत्रातील कार्य तिने या ठिकाणी व्यक्तीच्या भाषणातून दाखवलं. म्हणजे नानासाहेबांचं अष्टपैलू व्यक्तिमत्व सांगण्याचा तिने पुरेपूर प्रयत्न केला. त्याचबरोबर एका भाषणात एक नवीन विषय मी या ठिकाणी
मध्ये दरवर्षीच वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन केलं जातं, कारण आपली शाळा ही एक नंबरची शाळा म्हणून आपल्या शहरामध्ये ओळखली जाते आणि तुम्हाला मार्गदर्शन करणारा हा स्टाफ लाभल्यामुळे खरंच तुम्ही विद्यार्थी मित्रांनो खूप भाग्यवान आहे, हे मला सर्वप्रथम सांगावंसं वाटतं. रुक्मिणीताई स्मृती दिनानिमित्त क्रीडा आणि बौद्धिक स्पर्धा यामध्ये वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आलेली आहे आणि परीक्षक म्हणून आम्हाला हे काम मिळालं, त्यामुळे आम्ही HS Patil sir, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक संजय पाटील सर या सगळ्यांचे ऋणी आहोत. विद्येची आराध्य देवता माता सरस्वतीला माझा प्रणाम. आज जी वक्तृत्व स्पर्धांचे विषय दुसरे आहेत आणि मोठ्या गटांचे विषय दुसरे आहेत, असो, पण तुमचा प्रयत्न मला खूप छानसा वाटला मुलांनो. जे की आपण दररोजच्या आयुष्यामध्ये सकाळी उठल्या तेव्हापासून शाळेचं दप्तर, ओझं, अभ्यास, ट्युशन, नाही का, आईबाबांची आपल्या मागे सारखी चालूच असते की चल, तुझा अभ्यासात कमी पडायला नको, बघ बाजूच्या मुलाला किती छान मार्क्स पडलेले आहेत आणि तुझाही या ठिकाणी टिकाव लागला पाहिजे. ठीक आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे त्या विद्यार्थ्यांसाठी देखील आपण त्यांना पुढील आपल्याला संयुक्त कुटुंब पद्धतीची गरज होती. मग या संयुक्त कुटुंब पद्धतीमध्ये माता पिता
बरं का त्यांनी की मुलं कसे बसतात, आहे का नाही, मुली कशा असतात, कशा.